नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की मी आले आहे माहेरी धामापूरला आणि असं काही ठरवलं नव्हतं की व्लॉग वगैरे बनवेन, पण असं एक रेसिपी अचानक मला मिळाली आणि मी ठरवलं की व्लॉग बनवून टाकूया. तर हे आहे घोट्याच्या वेलाची भाजी. तर घोट्याचे वेल म्हणजे ही रानभाजी आहे एक प्रकारची आणि त्याचं जो जाड वेल असतो त्याचीसुद्धा भाजी करतात. इथे ही जी भाजी आम्हाला मिळाली आहे बाबांच्या ओळखीच्या एका काकाने दिली आहे. तर ही कोवळे वेल आहे टोकाकडचे. जर देठ असेल घट्ट जाड तर तो सोलून आतला मऊ भाग जो असतो तो उकडून घेऊन त्याची भाजी केली जाते. आणि हे जे आपल्याला मिळालेत कोवळे वेल ते सुद्धा उकडावे लागतात, पण मला सुरुवातीला हे माहीत नव्हतं कारण मी सुद्धा पहिल्यांदाच ही भाजी बनवली. ह्याला हे बघा असे हे काटे असतात वेलाला खरं तर कोवळे असल्यामुळे ह्याला इथे काटे नाही आहेत. आणि पहिल्यांदाच भाजी मला ही करायची होती, त्याच्यामुळे मी थोडीशी विचारणा केली कोणाकोणाकडे ज्यांना माहिती आहे त्यांच्याकडे. तर त्यांनी मला सांगितलं की उकडून घेतली तरी चालते किंवा नाही, स्किप करू शकतो उकडण्याचा ऑप्शन. उकडल्यामुळे काय होतं तर त्याचा थोडा जो तुरटपणा असतो तो कमी होतो आणि थोडा तो गरम पडणं वगैरे असा प्रकार असतो तर तो होत नाही, बाधत नाही, म्हणून उकडायची असते. तर हे मला नंतर कळलं, तर त्याच्यामुळे मी करत असताना ही उकडलेली नाही आहे. तर असो, भाजी स्वच्छ धुवून घेतली मी, चिरून घेतली बारीक. आणि बघा इथे आमच्याकडे सकाळी नाश्त्यासाठी काय चाललं आहे. तर मी बनवलेली खापरोळी माझ्या बाबांना खूप आवडते, त्याच्यामुळे मी जेव्हा माहेरी जाते तेव्हा नक्की ही बनवते. आणि नाश्त्याला मी खापरोळी बनवलेली आणि बरोबर रस बनवलेला. आणि सकाळीच मी ही भाजी करायला घेतली आहे. आणि त्याच्यासाठी पहिल्यांदा मी हे जे करते ते आहे वाटण. आलं लसूण घालून आपण वाटण बनवतो, कांदा आणि खोबरं भाजलेलं, तर तेच मी बनवते आहे. आणि एका बाजूला हो आमचे खापरोळी बनवत आहेत. खापरोळी त्याचं हे पीठ आहे आणि त्याच्यासोबत आहे रस. खापरोळी अर्थात रसपोळीचा व्हिडिओ मी याच्या अगोदर अपलोड केलेला आहे, जर बघितला नसेल तर नक्की बघा. कोकणातली फार फेमस रेसिपी आहे. तर या पद्धतीने खोबरंसुद्धा मी घालून घेतले आणि हे छान मी परतून घेणार आहे. वातावरण एकदम मस्त आहे आणि माझ्या लक्षात आलं की वाटण आपण बनवलं आहे पण कढीपत्ता आपण आणलेला नाही फोडणीसाठी. कढीपत्ता मला भाजीला लागणार नाही आहे, पण एका दुसऱ्या गोष्टीसाठी लागणार आहे, कळेलच तुम्हाला. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा मी गेले कढीपत्ता काढायला. आणि बघत असाल पावसामुळे खूप रान आलेलं होतं. आणि हा जो कढीपत्ता तुम्हाला दिसतोय, कढीपत्त्याचं हे जे झाड दिसतंय तर ते झाड मी स्वतः लावलेलं आहे आणि आता ते भरपूर मोठं झालं आहे बऱ्यापैकी. तर त्याचा कढीपत्ता मी काढून घेणार आहे. आणि एक गोष्ट अशी आहे की इथे जी झाडं आहेत माहेरी ती मोस्टली मी स्वतःच लावलेली आहेत आणि आता ती भरपूर बऱ्यापैकी मोठी झाली आहेत, सगळीच झाडं माडाची असतील. तर ती बघताना एकदम मस्त वाटतं की आपण लावलेली झाडं. आणि म्हणजे एक समाधान असतं ना की आपण लावलेल्या झाडाचं फळ जेव्हा आपण तोडतो तेव्हा त्याचं एक वेगळंच समाधान असतं, नाही का?
तर या पद्धतीने कढीपत्ता मी काढून घेतला आहे आणि निघताना माझ्या लक्षात आलं की इथे दालचिनीचं झाड जे आहे त्याला वेलाने पकडले, तर त्याच्यामुळे तो वेलसुद्धा मी काढून टाकला आणि झाडाला मोकळं केलं आणि आले घरी. तर घरात आल्यानंतर बघा वाटण जे आहे ते माझं झालेलं होतं, थंड करत ठेवलेलं मी, आणि आता मी भाजी फोडणीला घालायला घेतली आहे. तर त्याच्यासाठी मी तव्यावरच भाजी करते. तेल गरम करून घेतलं, बारीक चिरलेला कांदा छान परतून घेतला आणि त्याच्यामध्ये घातला हा मालवणी भाजका मसाला. मसाल्याची फोडणी घालून मी ही भाजी बनवते आहे. कदाचित दुसरीकडे आणि कुठे वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली जात असेल आणि पहिल्यांदाच मी म्हटलं की मी ही विचारून बनवते भाजी, त्याच्यामुळे थोडीशी काहीतरी चूकभूल असेल तर ती माफ करावी. तर या पद्धतीने बघा ही मी भाजी फोडणीला घातली आहे आणि त्याच्यात घातले हे मीठ आणि सगळं छान मिक्स करणार आहे आणि याच्यात थोडंसं पाणी टाकून मी हे शिजवून घेणार आहे. वरती मी ताटामध्ये सुद्धा पाणी ठेवले झाकणामध्ये. आणि ज्याच्यासाठी मी कढीपत्ता आणला आहे ती गोष्ट मी करायला घेतली आणि ती आहे काळ्या वाटाण्याची आमटी, ज्याला आम्ही मालवणीमध्ये सांबारा म्हणतो. तर काळ्या वाटाण्याची आमटी बनवण्यासाठी कांदा आणि टोमॅटोची मी फोडणी घातली. कढीपत्ता आणून पण विसरलेले, तो मग नंतर घातला. तर त्याच्यामुळे ही फोडणी तयार करून भाजका मसाला घातला आणि काळे वाटाणे जे होते उकडून घेतलेले ते घातले. तर मंडळी, ह्याचं कारण हे आहे काळे वाटाण्याची आमटी बनवण्याचं. हे वाटण केलेलं आहे, काळे वाटाणे उकडलेले जे होते ते वाटून घेतलेले, थोडेसे अर्धे वाटले आणि अर्धे डायरेक्ट घातले आणि हे घातलं वाटण. खोबऱ्याचं वाटण जे आहे ते मी भाजीसाठी आणि या सांबारासाठी दोघांसाठी पण बनवलं होतं. आणि दुसरी एक कॉमन गोष्ट होती काळे वाटाणे. तर ह्याच्यामध्ये मीठ घातलं मी चवीपुरतं, बघा पाणी घातलं पुरेसं आणि आमटी उकळायला ठेवली. भाजी किती शिजली आहे हे बघायला घेतलं आणि भाजीमध्ये सुद्धा मी घालणार आहे काळे वाटाणे. तर त्यामुळेच भाजीसाठी भिजत घातलेले काळे वाटाणे इक्वली होतील दोघांना पण, आमटी पण होईल आणि भाजी पण होईल, या हिशोबाने मी काळ्या वाटाण्याचं सांबार बनवलं आहे. तर वाटाणे घालून घेतलेत उकडलेले ह्याच्यामध्ये भाजीमध्ये आणि आता पुन्हा एकदा ही ढवळून छान थोडा वेळ मी पुन्हा शिजवणार आहे. तर या पद्धतीने आपलं काळ्या वाटाण्याचं सांबार तयार आहे मस्तपैकी. तर वाटाण्याची आमटी बाजूला ठेवून मी आता भाजीकडे वळते थोडं. आणि भाजीमध्ये आपल्याला घालायचं राहिलं आहे ते हे वाटण. काही जणं असं वाटण न घालता नुसतं ओलं खोबरं शिवरून घालतात असं मला कळलं. तर तुम्हीसुद्धा जर करणार असाल ही भाजी तर अशा प्रकारे शिवरून खोबरं घालूनसुद्धा करू शकता. थोडक्यात जसं आपण केळफुलाची, केळीच्या बोंडाची जी भाजी आम्ही बनवतो त्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. आणि मंडळी, शेवटी आपली भाजी, आमटी, जेवण सगळं तयार झालेलं आहे आणि मस्तपैकी पाऊस आलेला आहे आणि या पावसाच्या मस्त मस्त थंडाव्यामध्ये, गारव्यामध्ये आम्ही जेवायला घेतो आहे. तुम्ही पण या जेवायला. गरम गरम भात, त्याच्यावर काळ्या वाटाण्याचं सांबार आणि ही रानभाजी घोट्याच्या वेलाची. तर मंडळी, आजची जी रेसिपी आहे ती माझ्यासाठी स्वतःसाठीच खूप नवीन होती. कोकणात राहत असूनसुद्धा मला ही माहीत होती, पण मी कधी बनवली नव्हती किंवा आईने बनवली असेल लहानपणी तर मला तेवढं आठवत नाही.
तर पहिल्यांदाच ही मी भाजी बनवली, त्याच्यामुळे जर त्याच्यात काही कमी जास्त असेल, कोकणातली काही जाणकार माणसं जर माझा हा व्हिडिओ बघत असतील तर कमेंटमध्ये सूचना नक्की करा. आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पाहत राहा पूर्णब्रह्म. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, पूर्णब्रह्मला सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसह, तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त राहा.